आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि व्ह्यू देताय, त्यासाठी खूप खूप thank you. असेच मला सपोर्ट करत राहा, माझे mini vlog बघत राहा. तर आता मी काय करणार आहे, मुलीला नेल पेंट लावणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही आहे माझी अथश्री, जी दिवस तुम्ही mini vlog मध्ये हिला बघतच असता माझ्या अथश्रीला. तिची खूप अशी खोडकर अशी माझी मुलगी. तिला आज लावायची होती नेलपेंट, ती बोलत होती मम्मा नेलपेंट लाव, मग काय तिला नेलपेंट लावून देतीये. छान अशी नेलपेंट लावतीये तिला मुलीला. मुलगी असणं हेच असतं की आपल्या आईला आईचं बालपण परत येतं. आपण पण लहान आपण पण लहानपणी असंच नेलपेंट लावून नटत होतो. आता आपल्याला स्वतःसाठी वेळ नाही, म्हणून मुलींसाठी करायचं सर्व काही. मुलींना छान अशा नेलपेंट वगैरे लावायच्या, नटवायचे त्यांना, छानपैकी रेडी करायचं मुलींना. श्री छान आहे बेटा, छान आहे, किती छान नेलपेंट बघा, किती छान शांत बसली आहे. एरवी ती शांत नाहीच आहे, मला तिला नेलपेंट लावायचे म्हणून ती शांत बसलेली आहे. अशी ती शांत अजिबातच नाही घरात. सगळ्यात खोडकर मुलगी तीच आहे, मस्तीखोर. तुम्ही ब्लॉग मध्ये बघतच असणार, रात्र दिवस तिची मस्ती चालू असते. आणि माझे mini vlog कसे वाटते नक्कीच कमेंटमध्ये लाईक कमेंट करून सांगा मला. Mini vlog तुम्हाला आवडताय की नाही. बघा कशी स्वतःच हात देतीये नेलपेंट लावायसाठी. आणि दिवसभर असते तिची मस्ती चालू, झोपायचं नाही काय नाही. ही आहे आमची खोडकर अथश्री. भेटा तिला, भेटा अथश्री, हाय कर बेटा. हाय अथश्री आमची हाय पण करते. खोडकर अथश्री छान आहे, छान लावले, छान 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 आहे बेटा, छान आहे. अजून लाव, अजून लावायचे म्हणते. तिचं काही संपत नाही नेलपेंट लावणं. तिला दाखवते नेलपेंट लावून छान छान. मग तिला करायचं रेडी छान छान. आम्ही आता रेडी करणार आहे तिला मी. हा आपण रेडी करूया, अथश्रीला रेडी करूया छान. अथश्रीला रेडी करूया आपण आता. ए बशा बशा बशा. अथश्रीचा हा कोम आमच्या. तीच एक्साइटेड ना, खूप रेडी होण्यासाठी एक्साइटेड असते कधी पण. हे अथश्रीकडे हे बडा, अथश्रीचा आहे स्पेशल कोम, जो तो ती कोणाला शेअर करत नाही. आमची अथश्री कुणाला शेअर करत नाही तिचा कोम. आम्ही करतोय रेडी अथश्रीला छानपैकी छान रेडी करतोय आम्ही अथश्रीला. अथश्री हाय कर, अथश्री सगळ्यांना हाय करा, हाय हाय करते माझी अथश्री. बघू शकता माझे व्हिडिओ कसे वाटत आहे नक्कीच कमेंट मध्ये लाईक कमेंट करून सांगा. तुम्ही खूप छान व्ह्यू देतायत आणि खूप छान लाईक आणि सबस्क्राईब करतायत चॅनलला, त्यासाठी खूप सारं thank you तुम्हाला. ओ ओ काढू क्लिप्स अजिबात आम्हाला आवडत नाही, फक्त आम्हाला कोम करायचा असतो.
छान. तशीचा करायचा मेकअप. आईज बंद करा, आईज असे. वा वा वा. डोळे बंद कर. अ- असे करा असं. आता करतोय आम्ही मेकअप. छान छान मेकअप. नेलपेंटच लावायची आहे. नेलपेंट लावली आम्ही आता, पण आम्ही करणार आहे मेकअप अथश्रीचा. छान असं पावडर लावून घेणार आहे. बघू बघू बघू, इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ. अथश्री, काय चाललंय? अथश्री, अथश्री, हाय करून द्या सर्वांना. हाय कर, बाय बाय करा, बाय बाय, हाय. पँकेश दाखवा, पँकेश, पँकेश दे, पँकेश. असं करा. हम्म. आमची अथश्री पँकेश देतीये. मस्ती. चला, सर्वांचं जेवण वगैरे झालं की नाही मग? दुपारच्या जेवणाचा टाइम झालाय, लंच झालाय, ड्युटीवाल्यांचा लंच टाइम. लंच झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांनी. आमचं तर जेवण आटोपलंय. आता चालू आहे मुलींसोबत सगळे खोडकर मस्तीपणा. आता श्री बाळा, असं नाही करायचं. कमेंट करून सांगा तुमचं जेवण झाले की नाही. आणि पाऊस असा खूप जोरात चालू आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही बाहेर. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही बाहेर. आम्ही रेडी करतोय आमच्या अथश्रीला आता छान असं रेडी करतोय. इकडे बघ बाळा. अड बाऊ करा, बाऊ बाऊ बाऊ. आता श्री बाऊ, आता श्री बाऊ, आता श्री बाऊ, बाऊ बाऊ, आता श्री बाऊ. अथश्रीची नुसतं मस्ती आमच्या अथश्रीची नुसतं बाव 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 बाव. तिचे व्हिडिओ आवडतात का नाही? तिचा खोडकरपणा आवडतोय का नाही तुम्हाला व्हिडिओ मध्ये नक्की सांगा. आणि लाईव्हला एक लाईक करायला विसरू नका. काढू काढू. Bye bye. एक लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट साडेसातच्या व्लॉग मध्ये. Thank you, bye bye.